आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
पंढरपुरात श्री विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्वसामान्य भाविकांना धक्के मारत गर्दीतून वाट काढणाऱ्या व्हीआयपी वाहनांना श्री विठ्ठल मंदिर परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली आहे. आषाढी वारी नियोजनाचा आढावा घेण्याच्या निमित्तानं मंत्री आणि अधिकाऱ्यांची पंढरीत आता वर्दळ वाढत असून या व्हीआयपींच्या गाड्यांचे ताफे भाविक, अँब्युलन्स, अग्निशामक आदींना त्रासदायक ठरू लागल्यानं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यामुळं वारकरी भाविक आणि पंढरपूरकरांना वारी सुसह्य होणार आहे. येत्या 6 जुलै रोजी पंढरपुरामध्ये आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह विविध राज्यामधून दिंड्या आणि पालख्या पंढरीकडे निघाल्या आहेत. सोहळ्यासाठी बराच अवधी असला तरी वारीच्या गर्दीमध्ये दर्शनाला वेळ लागतो, म्हणून बहुतांश भाविक वारीपूर्वी दर्शनाला गर्दी करत आहेत. श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जवळपास दररोज 50,000हून अधिक वारकरी भाविकांची गर्दी आहे. सुट्टीच्या दिवशी हा आकडा 2 लाखांपर्यंत जात आहे. यामुळं दिवसभर मंदिर परिसर गजबजलेला असतो. या गर्दीतून व्हीआयपींच्या 10-10, 20-20 चारचाकी गाड्या वयोवृद्ध वारकऱ्यांना धक्के मारत मंदिराजवळ गर्दी करतात. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाचं स्वागत होत असून त्यांना सर्व भाविक धन्यवाद देत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.